आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli मिरज आणि कुपवाड महानगरपालिका मिरज क्षेत्रातील महानगरपालिकेच्या स्वतःच्या मालमत्तेची दुर्लक्ष. मिरज महानगरपालिका क्षेत्रामधील महानगरपालिकेचे मालमत्ता असलेले दुकान गाळे शॉपिंग सेंटर येथे मोठ्या प्रमाणात नासधूस व शर्ती नियम व अटीचे भंग करण्यात येत असून महानगरपालिकेचा जाणून बुजून दुर्लक्ष का पैसे खाऊन दाबून काम चालू असे प्रश्न निर्माण झाले आहे. महानगरपालिका मालमत्ता दुकानगाडी किंवा शॉपिंग सेंटरमधील मालमत्ता नागरिक किंवा व्यापाऱ्यांना हस्तांतर करताना नियमावली लावून देत असते. तर मग नियमावलीप्रमाणे मालमत्ता ही वापर होत आहे काय हे लक्ष देणे सुद्धा महानगरपालिकेचे काम असून देखील ही जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहे. मिरज शहरातील अनेक असे महानगरपालिकेचे मालमत्ता आहेत जिथे महानगरपालिका प्रस्थापित नेत्यांच्या वशिलीमुळे व काही पाकीटमार अधिकारीमुळे जाणून बुजून दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न होत आहे. प्रस्थापित अधिकाऱ्यांना पत्र देऊन देखील ही झोपत असण्याचा ढोंग करत असल्याचा मिरज शहरातील नागरिकांचा आरोप. काही दिवसांपूर्वी मिरज हायस्कूल रोड समोरील झाड रातोरात काही समाजकंटकांनी तोडण्यात आले तरी देखील अजूनपर्यंत कारवाई झाली नाही. यामागे कारण नेमके काय झालेलं आहे? काही नागरिकांचा व सामाजिक कार्यकर्ते यांचा आरोप आहे की पैसे देऊन कारवाई दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. महानगरपालिकेने आपली मालमत्ता हस्तांतर करतावेळी जे नियम व नियमावली लावली गेली आहेत त्याचं पूर्णपणे पालन करण्यात यावा अशी मागणी मिरज शहर नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार यांच्या वतीने करण्यात येत आहे. सदर चाललेला भोंगळा कारभार हा बंद पाडण्यात यावा अशी मागणी सांगली जिल्हा अधिकारी सो यांना करण्यात येत आहे. लवकरात लवकर सदर चाललेला बोगस कारभार बंद पाडण्यात नाही आल्यास लोकशाही पद्धतीने आंदोलन छेडण्याचा इशारा देखील देण्यात येत आहे.